मनोकामना करतो. बस एवढंच.
श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री हनुमंताय नमः. नमः पार्वतीपती हर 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 महादेव. आज गुढीपाडवा, शके 1947, नवीन वर्षाचा प्रारंभ होत आहे. या शुभ पर्वावरती मी आपणाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. या शुभ पर्वावरती माझ्या मनात विचार आला की काही गोष्टीचा आपण उहापोह करावा, त्याचं चिंतन करावं. आपण संसारिक मनुष्य आहोत. संसार करत करत <clears throat> आपला कसा उद्धार होईल, <clears throat> आपला उद्धार होईल, कुटुंबाचा उद्धार होईल, शेजारी पाजारी सगळे सोयरे यांचा कसा उद्धार होईल, याचा कसा उत्कर्ष होईल, गावच्या लोकाचा कसा उत्कर्ष होईल किंवा देशाचा कसा उत्कर्ष होईल, यावरती विचार करावा. त्याप्रमाणे आपलं आचरण असावं आणि कार्य करावं. आपल्या ऐपतीप्रमाणे, शक्तीप्रमाणे, ज्ञानाप्रमाणे प्रथम आपला उत्कर्ष कसा होईल, नंतर कुटुंबाचा कसा होईल आणि सगळे सोयरे किंवा शेजारी अशा क्रमाक्रमाने आपण उत्कर्ष करावा, विचार करावा, कार्य करावं. आता हे करत असताना काही गोष्टी मुख्य आहेत, त्या मुख्य गोष्टीचा आपण उहापोह करू. जास्त सविस्तर वर्णन करणार नाही, सूत्रात्मक त्याचा विचार करावा. <clears throat> संसारामध्ये वागत असताना माझ्या मताप्रमाणे शास्त्राचा अभ्यास केल्यानंतर आणि स्वतःचा अनुभव केल्यानंतर मी काही ठरवलेलं आहे, माझे काही मतं आहेत, ते मत मी मांडण्याचा प्रयत्न करतो. यांना काही शास्त्राचा आधार आहे आणि त्या आधाराप्रमाणे आणि स्वतःच्या अनुभवाप्रमाणे की आपण संसारामध्ये कशाप्रकारे वागायला पाहिजे, कशाप्रकारे उत्कर्ष करून घ्यायला पाहिजे, याचा आपण विचार करावा आणि त्याप्रमाणे आपण वागावे. आचरण पण महत्त्वाचं आहे, नुसतं विचार करून जमणार नाही, आचरण केलं पाहिजे. पहिल्या प्रथम मला काय वाटते, आपण या पृथ्वीतलावर या मृत्यूलोकी जन्म घेतलेला आहे. हा जन्म फार महत्त्वाचा आहे आणि या जन्मातच आपण उत्कर्ष करू शकतो, विचार करू शकतो आणि परमार्थापर्यंत प्रगती, परमार्थात प्रगती करू शकतो आणि भगवंतापर्यंत पोहोचू शकतो. त्याच्यासाठी काय प्रथम कर्तव्य मला काय वाटतं, जिवंत राहणे. आपण जर जिवंत असू तर पुढचे कार्य होतात. अगोदरचे लोक म्हणायचे बघा, सर सलामत तो पगडी 50. त्याप्रमाणे आपण जिवंत असणे हे सर्वात महत्त्वाचं. हे शरीर फार पुण्याईने मिळालेलं आहे. कित्येक योनीचा प्रवास करत करत हा मनुष्यदेह प्राप्त झालेला आहे. तर पहिला प्रथम जिवंत राहणे, आपलं संरक्षण करणे, कुटुंबाचं संरक्षण करणे हे फार महत्त्वाचं आहे. घरादाराचं आपण म्हणतो ना संरक्षण करणे, तर हे पहिला प्रथम आपण जिवंत राहणे आणि सुरक्षित राहणे हे फार महत्त्वाचं आहे. दुसरं आहे निरोगी शरीर. दुसरी महत्त्वाची गोष्ट मला वाटतं की निरोगी शरीर असावं. निरोगी शरीर असलं तर सर्वच कार्य होतात, नाहीतरी कोणतंही कार्य होत नाही, अध्यात्मात होत नाही आणि संसारातसुद्धा होत नाही. तर निरोगी असावं. आपण विचार करावा, आपण काय जेवण करायचं, काय आहार घ्यायचा, काय विहार करायचा, स्वतःच्या स्वतःनं ठरवायचं आणि काही मार्गदर्शनाखाली चांगल्या व्यक्तीचं मार्गदर्शन घ्यायचं, शास्त्राचा आधार घ्यायचा, त्याप्रमाणे आपला आहार विहार ठेवायचा, ज्याप्रमाणे आपलं शरीर हे स्वस्थ राहील. तिसरी गोष्ट मला वाटते की प्रत्येकाने ज्ञान संपादन करावं, ज्ञानी असावं. जरुरी नाही आहे की मोठा पंडित व्हावं, पण आपण जे काय कार्य करतो त्या कार्यामध्ये प्रवीण असावं. बाकीचं ज्ञान मिळालं तर चांगलीच गोष्ट आहे, परंतु आपल्या जीवनामध्ये आपण जे कार्य ठरवलेलं आहे, जे कार्य करणार आहोत किंवा जे कार्य करीत आहोत ते त्यांचं ज्ञान असावं, त्या कार्याचं, त्या कार्यामध्ये प्रवीण असावं, तर सगळ्या गोष्टी सोप्या होतात, कार्य सोपं होतं. आता एक म्हण आहे बघा, काय म्हण आहे? स्वदेशे स्वदेशे पूजते राजा. म्हणजे राजाचं पूजन हे आपल्या त्याच्या राज्यामध्ये होत असतं. स्वदेशे पूजते राजा, विद्वान सर्वत्र पूजते. विद्वान लोकांची पूजा ही सर्वत्र होती, जगाभरामध्ये होती. आता एवढं जरी विद्वान होणं जमत नसेल तर कमीत कमी आपण जे काही कार्य करतो, आपलं जे कार्य आहे ठरवलेलं आहे, तिच्यामध्ये ज्ञान असावं, तिच्यामध्ये प्रवीण असावं.
चौथी गोष्ट आहे, मनुष्याने पराक्रम करावा, मेहनत करावी आणि धन कमवावे. दरिद्रता, दारिद्र्य ही फार वाईट गोष्ट आहे. दरिद्री असू नये. तर धन इतकं कमवावं की आपल्या कुटुंबाचं पालनपोषण चांगल्या प्रकारे व्हावं आणि अतिथी जो आहे तो उपाशी जाऊ नये असं शास्त्र सांगतं. शास्त्र काय सांगतं की प्रत्येकाने पराक्रम करावा, धन कमवावं, कमीत कमी एवढं धन कमवावं की आपल्या कुटुंबाचं पालनपोषण व्हावं आणि घरी आलेला अतिथी हा भुका जाऊ नये. अशा प्रकारचं धन प्रत्येकाने कमवावं आणि स्वावलंबी असणे फार महत्त्वाचं आहे. कुणावरती अवलंबून राहू नये धनासाठी तरी, कमीत कमी धनासाठी. प्रत्येकाची जीवनामध्ये आपल्याला गरज लागते, परंतु पैशाच्या बाबतीत, धनाच्या बाबतीमध्ये आपण स्वावलंबी असावे. कुणाचंही कर्ज काढू नये. ज्याच्या डोक्यावरती कर्ज नसतं तो फार सुखी असतो. मी तर नेहमी म्हणत असतो की लग्नासाठी आणि घर बांधण्यासाठी कधीही कर्ज काढू नये. तसं तर कर्ज काढूच नये, परंतु लग्नासाठी आणि घर बांधण्यासाठी कर्ज काढू नये. जेवढं आपल्याकडे पैसा आहे, जेवढे आपल्याकडे धन आहे त्याप्रमाणे आपलं वागणूक असावी, त्याप्रमाणे आपला खर्च असावा. अगोदरचे लोक म्हणायचे, अंथरूण बघून पाय पसरा. याचा अर्थ असा की आपण जेवढं कमावतो त्या कमाईमध्येच आपलं जीवनक्रम चाललं पाहिजे, भागवलं पाहिजे. तर कुणाचंही कर्ज असू नये आपल्या डोक्यावरती. रामदास स्वामी एक फार गोष्ट महत्त्वाची सांगतात की प्रपंची असावे सुवर्ण. सुवर्ण म्हणजे काय? धन. प्रपंचामध्ये धन असावं, मनुष्य लाचार होत नाही, कुणाकडे हात पसरत नाही. की इतकं तरी धन कमवावे की आपल्या कुटुंबाचं आणि अतिथीचं भरणपोषण व्हावं. नंतर आहे <clears throat> आपलं जे कर्तव्य आहे, आपले जे कर्तव्य आहे त्याप्रमाणे ते कर्म करणे ही महत्त्वाची गोष्ट आहे. त्याला स्वधर्म म्हटलेलं आहे. आपण जो काही कर्तव्य करत असतो त्याला स्वधर्म म्हटलेला आहे. त्याचं असं आहे, धारयती इति धर्म असं शास्त्र सांगतं. जे धारण केलं जातं त्याला धर्म असे म्हणतात. आणि ते कर्म करत असताना कितीही कष्ट सोसले पडले तर ती सोसायची तयारी असावी आणि ते सोसावे, त्याला तप म्हणतात. तप म्हणजे काय? मी जे काही कर्तव्य करतो, कर्म करतो, तिच्यामध्ये जे काही कष्ट येतात, जे काही अडचणी येतात ते सहन करत आपलं जे ध्येय आहे ते गाठणे, त्याला तप असे म्हणतात.
नंतर येतं भगवंताची भक्ती करावी. मग भक्ती तुम्हाला जशी आवड आहे, ज्या प्रकारची आवड आहे त्या प्रकारे भगवंताची भक्ती करावी. तर जीवनामध्ये या गोष्टी मला महत्त्वाच्या वाटतात. आतापर्यंत आपण पाहिल्या 5 गोष्टी पाहिल्या, ही 6वी गोष्ट आहे भगवंताची भक्ती करावी. नामस्मरण करा, जप करा, देवदेव करा, तीर्थाटन करा, काही करा, परंतु भगवंताची भक्ती ही फार महत्त्वाची आहे. 7वी गोष्ट येते की आपले काही संस्कार आहेत, आपल्या sanatandharmaचे संस्कार आहेत, ते संस्कार टिकवणं फार महत्त्वाचं आहे. आपण ते टिकवावेत आणि आपल्या पुढील पिढीला ते संस्कार शिकवावेत. हे संस्कार फक्त आपल्यापर्यंतच ठेवू नये, ते पुढच्या पिढीला आपण शिकवावेत, त्यांना तशा प्रकारे वागण्याचं प्रोत्साहन द्यावं, मुलाला संस्कारी बनवावे. संस्कार हे फार महत्त्वाची गोष्ट आहे. sanatandharma टिकण्यासाठी संस्कार जपावा, चालीरीती जपाव्यात, तिच्यामध्ये काही अंधश्रद्धा असतील त्या वगळाव्यात, परंतु संस्कार हे हा टिकवावेत. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट वाटते मला की मनुष्यानं चारित्र्यवान असावं. तुम्ही काही करा, कोणताही धर्म करा, कोणताही जप करा, कोणताही तप करा, काही देवदेव करा, कितीही अध्याय शास्त्राचं अध्ययन करा किंवा भजन कीर्तन करा, काही केलं शेवटी त्याचं आचरणामध्ये रूपांतर व्हावं. नुसतं अभ्यासापर्यंत किंवा ज्ञानापर्यंत तिची वाटचाल असू नये, ते प्रत्यक्षामध्ये आपल्या जीवनामध्ये उतरावं, मनुष्याने त्याप्रमाणे वागावं, मनुष्याचं चारित्र्य चांगलं असावं, चारित्र्यवान मनुष्य असावा, हे फार महत्त्वाची गोष्ट आहे. आणखीन एक मला वाटतं की मनुष्याने परोपकार करावा, दुसऱ्याची मदत करावी. जीवनामध्ये आल्यानंतर आपण जे धन कमवतो ते धनाचा वापर किंवा आपल्या ज्ञानाचा वापर किंवा आपल्या काही जे आपल्याकडे आहे शक्ती म्हणा, ज्ञान म्हणा, पैसा म्हणा, याचा वापर हा दुसऱ्याला मदत करण्यासाठी करावा. व्यासमुनी व्यास महाराज काय म्हणतात की परपीडा पापम आणि परोपकार पुण्यम. म्हणजे परोपकार हेच पुण्य आहे. परोपकार केल्याने पुण्य लागतं आणि परपीडा दिल्यानंतर पाप लागतं. आता काही जण म्हणतात एवढं कशाला धन कमवायचं, आपण काय मेल्यानंतर काय धन बरोबर घेऊन जात नाही आहे, कशाला एवढा पसारा करायचा, एवढं कशाला कष्ट करायचं, असं बरेच जण, बरेच साधू संत पण म्हणतात. परंतु माझा अनुभव किंवा माझे विचार वेगळे आहेत. कसं आहे पहा, एक साधं उदाहरण आपल्या संसारातील देतो. आपणाला अमेरिकेला जायचं आहे किंवा इंग्लंडला जायचं आहे, मग त्यावेळेस काय होतं, आपल्या भारतामध्ये रुपयाचं चलन आहे, ते रुपये अमेरिकेमध्ये चालत नाहीत किंवा इंग्लंडमध्ये चालत नाहीत. मग काय, अमेरिकेला जायचं असेल तर त्या रुपयाचं रूपांतर डॉलरमध्ये करून घ्यायला पाहिजे, इंग्लंडला जायचं असेल तर पाऊंडमध्ये. तशा प्रकारे आपण जे काही इथं धन कमवतो, पैसा कमवतो, तो पैसा जरी मेल्यानंतर आपल्याबरोबर येत नाही, परंतु त्या पैशाचं रूपांतर, मी काय सांगतो ते ध्यान देऊन ऐका. जसं पैसा हा अमेरिकेत चालत नाही, पैसा हा इंग्लंडमध्ये चालत नाही आपला रुपया, तशा प्रकारे इथं जमवलेलं धन हे स्वर्गात चालत नाही, परंतु रूपांतर करता येतं. कसं, ह्या धनाचा वापर आपण परोपकार करण्यासाठी करावा. परोपकार केल्यानंतर पुण्य लाभतं. मग हे पुण्याचं धन आहे ते स्वर्गात किंवा वरती चालतं. तर आपण जे कमवलेलं धन, त्या धनाचा रूपांतर पुण्यात करावं, परोपकार करावा, दुसऱ्यांना मदत करावी, पुष्कळ धन कमवावं. मी तर नेहमी म्हणत असतो पुष्कळ धन कमवावं, कारण चांगल्या मनुष्याच्या हातामध्ये जर धन असेल तर तो चांगला मनुष्य ते धन आहे चांगल्या कार्यासाठी वापरतो, देशाच्या संरक्षणासाठी वापरतो. ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. वाईट लोकांच्या हातामध्ये धन असेल तर ते घातक आहे, देशालासुद्धा घातक आहे, बाकी समाजालासुद्धा घातक आहे. आणखीन काही विचार माझ्या मनात आले की मनुष्याने जे स्वतःचं कर्म करावं ते तर सोडू नये, परंतु काही गोष्टी नित्य दररोज कराव्यात, दररोज कराव्यात. तर कसं त्याच्यामध्ये स्वाध्याय येतो. स्वाध्याय म्हणजे काय की ग्रंथ, जे आपले धर्मग्रंथ आहेत त्याचं अध्ययन करायचं, वाचन करायचं. आणखीन एक मला वाटतं स्वाध्यायाचा अर्थ असा मला वाटतो, स्वाध्याय म्हणजे स्व अध्याय, म्हणजे स्वतःचा अध्याय, म्हणजे स्वतःचा अभ्यास. मनुष्याने आपण आपला स्वतःचा अभ्यास करावा. मी कोण आहे, मी कसा वागतो, मी काय करतो, माझ्यात काही बदल करायला पाहिजे का, मी वाईट वागतो का, चांगलं वागतो का. तर स्वचा अभ्यास, स्वाध्याय, अध्याय म्हणजे अभ्यास, स्वचा अभ्यास म्हणजे स्वतःचा अभ्यास करावा. रोज थोडा तरी विचार करावा, मी आज कसं वागलो, माझ्यात काही त्रुटी आहेत का, त्या कशा दूर करता येतील. नंतर आहे की दररोज करण्याची गोष्ट म्हणजे जप आणि नामस्मरण. प्रत्येकाने भगवंताचे आपल्याला जो कोणी इष्टदेव, आपल्याला जो देव आवडतो त्या इष्टदेवाचं नामस्मरण करायचा, जप करायचा, हे दररोज करावा. तिसरी महत्त्वाची गोष्ट मला काय वाटते, सत्संग, संताचा संग करावा. ही फार फार महत्त्वाची गोष्ट आहे. संताबरोबर राहिलं तर आपलं जीवन बदलून जातं. आता मध्यंतरी याच्या अगोदर सांगितलं की ग्रंथाचे वाचन करावे, परंतु कित्येकांना अवघड जातं, ग्रंथ वाचता येत नाहीत किंवा ग्रंथ वाचले तर समजत नाहीत. मग अशा वेळेस काय करायचं? आताच्या काळामध्ये फार महत्त्वाची गोष्ट आलेली आहे. आपण मोबाईलवरती youtube हे चॅनल आहे, तिच्यावरती काय करायचं की संत महात्मे जे आहेत त्यांचं प्रवचन ऐकायचं. आपल्याला ग्रंथ समजत नाहीत, ग्रंथ वाचता पण येत नाहीत, तर त्यावेळेस youtube ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. youtube मोबाईलवरती यूट्यूबवरती प्रवचन ऐकायचे, संत महात्म्याचं प्रवचन ऐकायचं, तोच सत्संग. आता रोजच्या जीवनामध्ये संत आपल्याला रोज भेटतील असे नाही, त्यावेळेससुद्धा ह्या यूट्यूबची फार गरज होते. रोज काही ना काही चांगल्या गोष्टी ऐकाव्यात, तो सत्संग झालेला आहे. आणखीन एक फार महत्त्वाची गोष्ट मला वाटते की भगवंत आपल्या हृदयात आहेत याची सतत जाणीव असावी. जे काही आपण कार्य करतो, काही करू, संसारातील करो किंवा अध्यात्मातील करो, मी आणि भगवंत दोघं मिळून करत आहोत. तर ही भावना ठेवावी. माझा इष्टदेव माझ्या हृदयात आहेत, आम्ही जे काही कार्य करतो तो आम्ही दोघं मिळून करतो आणि माझा भगवंत माझ्या पाठीशी आहे, ही भावना ठेवावी. आजचा माझा एक अनुभव सांगतो. आज सकाळी गुढीपाडवा म्हणून मी नारळ आणण्यासाठी गेलो बाजारात, तर तिथं काही नारळ चिरलेले दिसले आणि काही नारळ चिरलेले नव्हते. काही नारळ चिरलेले होते आणि काही नारळ चिरलेले नव्हते. त्याचं कारण काय? त्याचं कारण मला जाणवलं की जे नारळ चिरलेले होते त्याच्या काय म्हणतात ते, केसर काढलेलं होतं, म्हणजे त्या नारळाचं केसर काढलेलं होतं आणि जे नारळ तुटले नव्हते, फुटले नव्हते, तिच्यावरती केसर होतं. याचा अर्थ काय की ज्या नारळाला केसर आहेत तो फुटला नाही, चिरला नाही, म्हणजे कोणीतरी तिच्या पाठीमागे आहे, कोणाचा तरी आधार आहे. त्या केसराचा आधार त्या नारळाला असल्यामुळं नारळ चिरलं नाही. तशा प्रकारे आपल्या जीवनामध्ये, संसारामध्ये कोणीतरी आपल्या पाठीशी असावं. हा पांडव पाचच होते, कौरव 100 होते, परंतु पांडवाच्या पाठीमागे श्रीकृष्ण महाराज होते, म्हणून पांडव नीतीनं वागले आणि त्यांचा विजय झाला. तर संसारामध्ये <clears throat> आपल्या पाठीशी कोणीतरी एक कार्यकर्ता म्हणा किंवा आपले कुटुंबातील कोणीतरी म्हणा किंवा पती म्हणा, पत्नी म्हणा, आई म्हणा, वडील म्हणा, कोणी किंवा सगळे सोयरे यापैकी कोणीही मनुष्य आपल्या पाठीमागे आहे, त्याला इंग्रजीमध्ये गॉडफादर म्हणतात. तर जीवनामध्ये कोणीतरी आपल्या पाठीशी असावा आणि कोणी असो किंवा नसो, आपण आपल्यात भावना ठेवावी की भगवंत माझ्या हृदयात आहे, भगवंत माझ्या पाठीशी आहे, मी आणि भगवंत मिळून हे सर्व कार्य करतो. भगवंतावरती श्रद्धा ठेवावी. अशा प्रकारचं संसार करावा, म्हणजे बऱ्याच गोष्टी सुरळ होतात, चांगल्या होतात, आपले कार्य पण सुरळीत होतं, संसार चांगला होतो. तर संसारिक मनुष्याने यावरती विचार करावा. या काही गोष्टी सूत्रात्मक सांगितलेल्या आहेत, जास्त सविस्तर वर्णन केलेले नाही, सूत्रात्मक आहे. यावरती सर्वांनी विचार करावा आणि त्या नुसता विचार न करता आचरणात आणावे असे मला वाटते. हे सत्र इथेच थांबवतो. ओम नमः शिवाय. नमः पार्वतीपती हर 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 महादेव. ओम शांती शांती शांती.